नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ऑगस्ट महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघणार आहे. मित्रांनो, आपण जानेवारी ते डिसेंबर या वर्षभरातील प्रत्येक महिन्यांचे प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघत आहोत. तर आज आपण या ठिकाणी ऑगस्ट महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघणार आहे. यापूर्वी आपण जानेवारी ते जुलै या सर्व महिन्यातील प्रमुख दिनविशेष यांचे व्हिडिओ लेक्चर्स आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केले आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ते बघितले नसतील त्यांनी ते बघून घ्यावे. विद्यार्थी मित्रांनो, दिनविशेष हा घटक स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, कारण प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये दिनविशेष या घटकावर किमान 2 तरी प्रश्न हमखास येतातच. त्यामुळे आपण वर्षभरातील जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंतच्या सर्व दिनविशेष व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत आहोत. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातील प्रमुख दिनविशेष याविषयी आपण माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्र राज्य दिनविशेष, त्यानंतर राष्ट्रीय दिनविशेष आणि आंतरराष्ट्रीय दिनविशेष अशा तीन भागामध्ये आपण हे दिनविशेष बघणार आहोत. बघा, सुरुवातीला महाराष्ट्र राज्य दिनविशेषमध्ये 29 ऑगस्ट हा दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र राज्य शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर मित्रांनो पुढं बघा, राष्ट्रीय दिनविशेष आहेत. 7 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय हातमाग दिन म्हणून साजरा केला जातो. 8 ऑगस्ट हा दिवस संस्कृत दिन म्हणून संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. 13 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अवयवदान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि मित्रांनो, 15 ऑगस्ट आपल्या सर्वांना माहिती आहे, 15 ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून संपूर्ण देशभरात हा दिवस साजरा करतो. त्यानंतर पुढं आहे मित्रांनो, 20 ऑगस्ट हा दिवस सद्भावना दिन म्हणून साजरा केला जातो. 29 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. आणि त्यानंतर पुढं आहे 30 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय लघु उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता आपण महाराष्ट्र राज्य दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष या घटकावर माहिती बघितली. यानंतर पुढं बघूयात, काही आंतरराष्ट्रीय दिनविशेष आहेत बघा मित्रांनो. 6 ऑगस्ट हा दिवस हिरोशिमा दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यानंतर पुढं आहे 9 ऑगस्ट हा दिवस नागासाकी दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच दिवशी परत 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून देखील साजरा केला जातो आणि 12 ऑगस्ट हा दिवस जागतिक युवक दिन म्हणून साजरा केला जातो. 19 ऑगस्ट हा दिवस जागतिक छायाचित्रण दिन म्हणून साजरा केला जातो. 20 ऑगस्ट हा दिवस जागतिक डास दिन म्हणून साजरा केला जातो आणि 21 ऑगस्ट हा दिवस जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये ऑगस्ट महिन्यातील प्रमुख दिनविशेष या घटकावर माहिती बघितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.